उजनीमध्ये 20 एप्रिलपर्यंतच पुरेल एवढाच उपयुक्त पाणीसाठा आता शिल्लक आहे. शहराला प्रामुख्यानं उजनी धरण आणि औज चिंचपूर बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होतो. कडक उन्हामुळे औज बंधाऱ्यानं तळ गाठलेला आहे. सध्या बंधाऱ्यात 15 दिवस पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. तर उजनीतून भीमा नदीत सोडलेलं पाणी औज बंधाऱ्यापर्यंत पोहोचायला किमान 10 दिवस लागतात आणि म्हणून 9 एप्रिलपासून धरणातून भीमा नदीत पाणी सोडलं जाणार आहे. तर शेतीसाठी 15 एप्रिलपासून दुसरं आवर्तन सोडलं जाईल. उजनीमध्ये 20 एप्रिलपर्यंतच पुरेल एवढाच उपयुक्त पाणीसाठा आता शिल्लक आहे. शहराला प्रामुख्यानं उजनी धरण आणि औज चिंचपूर बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होतो. कडक उन्हामुळे औज बंधाऱ्यानं तळ गाठलेला आहे. सध्या बंधाऱ्यात 15 दिवस पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. तर उजनीतून भीमा नदीत सोडलेलं पाणी औज बंधाऱ्यापर्यंत पोहोचायला किमान 10 दिवस लागतात आणि म्हणून 9 एप्रिलपासून धरणातून भीमा नदीत पाणी सोडलं जाणार आहे. तर शेतीसाठी 15 एप्रिलपासून दुसरं आवर्तन सोडलं जाईल.